नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य शासन सेवेतील वय वर्ष अठरा ते पस्तीस वयोगटातील कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी राज्य सरकारच्या विमाछत्र योजनेअंतर्गत विमा रक्कमनुसार वार्षिक किती हप्ता भरावा लागेल या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. राज्य सरकारच्या वित्त विभागाकडून दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार राज्यातील कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी व अखिल भारतीय सेवेतील कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी यांच्याकरिता सुरू असणारी वैद्यकीय प्रतिपूर्तीच्या वै विमाछत्र योजनेचे दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस ते दिनांक चोवीस जुलै दोन हजार सव्वीस या कालावधीसाठी नूतनीकरणास मान्यता देण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयानुसार वय वर्ष अठरा ते पस्तीस वयोगटातील कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांना पाच लाख रुपये विमाछत्र रक्कम प्राप्तीकरिता फक्त कर्मचाऱ्यासाठी दहा हजार सहाशे नऊ रुपये इतका वार्षिक विमा हप्ता भरावा लागेल, तर कुटुंबियासाठी कर्मचारी, कर्मचाऱ्यांची पती पत्नी व त्यांच्यावर अवलंबित पंचवीस वर्ष मर्यादितील दोन मुले यांच्याकरिता वार्षिक सव्वीस हजार सातशे चौऱ्याण्णव रुपये इतका वार्षिक विमा हप्ता भरावा लागेल. त्याचबरोबर दहा लाख रुपये विमाछत्र रक्कम प्राप्तीकरिता फक्त कर्मचाऱ्यासाठी बारा हजार तीनशे एकोणऐंशी रुपये वार्षिक हप्ता भरावा लागेल, तर कुटुंबियासाठी एकतीस हजार तीनशे सत्त्याण्णव रुपये इतका वार्षिक हप्ता भरावा लागेल. त्याचबरोबर वीस लाख रुपये विमाछत्र प्राप्तीकरिता फक्त कर्मचाऱ्यासाठी चौदा हजार नऊशे बहात्तर रुपये वार्षिक हप्ता भरावा लागेल, तर कुटुंबियासाठी अडतीस हजार पंच्याहत्तर रुपये इतका वार्षिक हप्ता भरावा लागेल. त्याचबरोबर पंचवीस लाख रुपये विमाछत्र रक्कम प्राप्तीकरिता फक्त कर्मचाऱ्यासाठी वीस हजार एकोणसाठ रुपये वार्षिक विमा हप्ता भरावा लागेल, तर कुटुंबियाच्या विमा कवच प्राप्तीकरिता वार्षिक एकावन्न हजार दोनशे बावन्न रुपये इतका विमा हप्ता भरावा लागेल.